काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर आज पत्रकार परिषद घेऊन नवी राजकीय भूमिका जाहीर करण्याची शक्यता. गेल्या काही दिवसांपासून धंगेकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेची जवळीक वाढवली. मला सगळ्या समाजाचं नेतृत्व करायचं आहे, एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत पंकजा मुंडेंचं वक्तव्य. ओबीसी मराठा हा वाद मिटवण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं पंकजा मुंडेंचं विधान. मद्यधुंद अवस्थेमध्ये रस्त्यावर अश्लील चाळे केलेल्या गौरव आहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी. गौरव आहुजा आणि त्याचा मित्र भाग्येश ओसवाल यांना पुन्हा कोर्टात हजर केलं जाणार. पुण्यातील लघुशंका घटनेवर विजय वडेट्टीवारांकडून संताप व्यक्त. राज्यात आपलं कुणीही वाकडं करू शकत नाही अशी सगळ्यांची भावना, वडेट्टीवारांचं वक्तव्य. सतीश भोसले आणि त्याला पैसे पुरवणाऱ्या आकाला सुद्धा अटक झाली पाहिजे, सचिन खरात यांची मागणी. सतीश भोसले सुरेश धस यांच्यासाठी काम करतो, त्यामुळे त्यांची निष्पक्ष चौकशी करावी आणि त्याच्यावर कारवाई व्हावी, लक्ष्मण हाकेंची मागणी. सतीश भोसलेची 2021 मध्येच पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. पक्षाची प्रतिमा मलिन झाल्यानंतर भाजपच्या लक्ष्मण जाधवांची प्रतिक्रिया. बीडमध्ये बेपत्ता झालेल्या लोकांना शोधण्यासाठी स्पेशल फोर्स लावावा लागेल अशी स्थिती, कृष्णा आंधळे बेपत्ता असल्यावरून विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या, या प्रकरणाची खोलवर जाऊन चौकशी करा, वैभवी देशमुखची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मागणी. संतोष देशमुखांची मुलगी वैभवी आपल्या वडिलांसाठी लढते आणि तरीही सरकार आरोपींना पाठीशी घालतंय, अंबादास दानवेंची सरकारवर टीका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.